आई, आग तुला कटाळा तरी कसा येत नाही कामाचा?
हा. नाही बाबा येतो आम्हाला कटाळा. अंग मिनतीचे काम केले तर आजारा जुटत नाही, तर चांगले माणसं राहते तर हाय का माहिती?
किती काम काम म्हणलं, एवढं लहानपणी काम केलंच की आता तरी आराम करीत की
अरे लहानपणी बी काम केलं तरी मला कटाळाच येत नाही कामाचा. आणि काम केलं तर चांगलं शरीर राहतं या, नाहीतर बिनकामाचं शरीर नुसतं बांधून टाकले आणि होतं या, हाय का माहिती?
तेवढं आहे.
हा, तुम्हाला काम न वाटते तर आळूस लय असतंय बेकार आळूस. आळूस कधी घ्यायचा नाही कामाच्या बात. काम ते कामच करून टाकायचं, असं करायचं. पहिले माणसं काम करत होते म्हणून लय दिवस जगत होते.
हो, पहिले लोक 100-100 वर्ष आयुष्य होतं, आताचं काय आहे का?
हा, आता माणसाचं काय आहे आता? आता माणसं जे सकाळ जे झोपत येत ते दुपार झालेले बी कळत नाही संध्याकाळी झोपलेल्या माणसाला.
कधी कधी बी खायचं, कधी बी उठायचं.
कधी बी खायचं आणि कधी बी लोळायचं, म्हणून त्यांना आजार जुटत येत. काय बी रोग होते पुन्हा मधातच, म्हणून ते शेवटपासून जगत नाहीत.
तेवढं आहे.
पहिले माणसं 100-100 वर्ष जगत होते, आता का हाय?
आळस तेवढा आहे बरं का, आळस.
हा.
आता माणूस जरा काम केलं की आळस, म्हणजे कधी बी खायचं आणि कधी बी झोपायचं.
हा, कसं कसं बिन कधी बिन काय बिन कोणचं बी कोणा बी टायमाला दे बरं का हे करून झालं, दे बरं का फलान चहा करून, दे का काहीतरी करून, असलं हाय तुमचं काम. आता का हाय रे, उगं भूताचा बाजार असल्याने हाय आता. खरं पहिलं खरं खाणं होतं, नुसत्या दुधावरच्या भाकरीवाणी साया दुधावर येत होत्या, अशा रटच्या रट दुधावर, दुधावर साया येत होत्या रटच्या रट भाकरी भाकरी बरं खायला.
हम्म.
अशा फुटका सगळा असा मोडत नव्हता त्याचा, त्या साईचा.
त्याच्यामुळे तुला कामाचा कटाळा येत. हां.
आणि आता चरव्या धुवून दूध चहा प्यायलेत, कसं करायचंय आणि कशा जगतेला सांग.
आता काळच काळच निघाला तसा.
हा, आम्ही सात सात म्हशी जगवीत होता. आम्ही घोड्याच्या चालीत नुसत्या डोसक्यावर गवत आणून रासाऱ्या सात म्हशी खात होत्या. तवा एवढाली साय येत होती भाकरी ह्याच्यावर दुधावर, एवढी दुधावर साय येत होती.
हम्म. आता साय बघा राहिली का?
आता बघाय नाही साय तुम्हाला. हा बाबा ना, आम्ही तूप जर करीत होता तर एवढाला डबा तूप होता, ताक एवढाला डेरा होत होता, तवा डेरे होते. हाय का माहिती?
त्याच्यामुळे तुमचे निरोगी शरीर आहे, तर कामं केलेली आहे, तर तुम्हाला आळस नावाचा प्रकारच नाही.
हा, आम्हाला ना बाबा आळस येत ना, आम्हाला कामच करू वाटतंय. तुम्हाला काय आहे, जरा काम केलं की अर दुखायला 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 असं मग पडता तुम्ही, वरी टिंगणी करता म्हणून झालं.
हम्म.
आज हे काम केलं हा,
काय मंत्र सांग की एखादा, एखादा मंत्र सांग की आळस घालवायचा.
आता काय सांगू मंत्र,
एवढा उल्हास येते तरी तुला कुठून सांग.
मला लय उल्हास येतोय.
आजच्या पिढीला सांग की काहीतरी उल्हास कसा आणला पाहिजे.
कसं आणला पाहिजे? सकाळ 4 वाजता उठायचं.
हां.
सकाळ 4 वाजता उठलं की पहिलं आंघोळ, आंघोळ झाली की पाणी पाणी भरायचं, प्यायचं पाणी आणायचं, ही भरायचं पाणी, आणि मग रानातून एक चक्कर मारून यायचं रानात जाऊन.
हम्म. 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 अगं, शहरातल्या लोकांना कुठं आहे असं पाणी भराणी करा.
हा, एक चक्कर मारायची. तुझं सांगायला मी आता शहरातले लोक शहरात सारखंच राहत असते, तर शहरातल्या लोकांना सांगायले फक्त सांग ऐकवून करायले फक्त मी.
हम्म.
शहरातल्या लोकांना काय नाही, दुपारा उठायचं, नाईटला जर गेले तर दुपार तर झोपत येतात आणि दुपारून जातात नाईटला, असं आहे त्यांचं.
बरं बरं.
पण आपल्या इथलं सांगायले मी आपलं.
गावाकडचं होय.
गावाकडचं सांगायले आपलं.
आता उद्यापासून तुझ्यासोबतच उठतो आता 4 वाजता.
हा. उठायचं 4 वाजता उठायचं, इकडं तिकडं करायचं, बाथरूमावर यायचं, पाणी भरायचं, आंघोळ करायची, दोन चक्रा रानात मारायचे. आपलं रान बी जवळ आहे का लांब नाही? दोन नाही 10 होत्या चक्रा, मी तर 10 करेन चक्रा, आहे का माहिती?
तेवढं आहे.
हं?
तेवढं आहे, तेवढं आहे आता.
आळूस लगे लगे निघून जातंय की. आळूस म्हणजे ही ही सगळ्याचा कुटुंबाचा वैरी आहे आळूस, आहे का माहिती?
तेवढं आहे.
हा.